अध्याय चौथा. श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवरा, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुणापार तुझे वर्णती सदा. न कळे जयाचे मूळ मध्यावसान, आपणची सर्वा करता कारण. कोठे प्रकटले ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस, तेथेची प्रकटे जगन्निवास. यांच्या विषयी सूत इतिहास, शौनकादिका प्रती सांगितला. किरतदेशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभजन. मृगया करीत हिंसक दारुण, मघमासी रत सदा. चतुर्वर्ण्याच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत. परी शिवभजनी असे रत, विधीने पूजत नित्य शिवासी. त्याच्या स्त्रियेचे नाम कुमुंदती, परमचतुर गुणवंती. पतिप्रती पुसे एकांती, कापट्यरीती टाकून या. म्हणे शिवव्रते आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष. गीत नृत्य सवे करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पा. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमये होतो सुंदरी. तो माघ वैद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तेही दंड मारिता त्वरित, सव्य पळता प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतून, बलिपिंड प्राप्त होईल म्हणून. मागुती दटावीत त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून, आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमंदती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग ती बोले विमर्शन, कंपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेत मुखी धरून, पाठी लागला पक्षी शयन. शिवालयासी प्रदक्षिणा तीन, करोनी शिखरी बैसलीस. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शयन पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुंदती म्हणे रायास, तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्री भगमने. सिंधुदेशीचा नृप इंदुवदने, होईन पुढलिया जन्मी मी.
तू जया नामे राजकन्या होसी मजलागी राजसे वरसी. तिसऱ्या जन्मी सौराष्ट्रराव नेमसी होईल सत्य गुणसरिते तू कलिंगकन्या होऊन मज वरसी. सत्य जाण. चौथे जन्मी गांधारराव होऊन तू मागधकन्या होऊन वरसी मज. पाचव्या जन्मी अवंतीराज दार्शह्या कन्या तू पावसी मज. सहाव्या जन्मी अनर्तपती सहज तू ययातिकन्या गुणवंती. सातव्या जन्मी पांड्या राजा होऊन तू पद्मराजकन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रू दंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण घेईन अगस्तीस शिवदीक्षा घेऊन निर्दोष. शंभुवदने ते तुजसमवेत कैलासपद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिका प्रती तितकेही जन्म घेऊनी तो भूपती ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सुतरामा. वेदशास्त्रासी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकुनी शिवगुणकीर्तन सदोदित न होय जयाचे मन. अश्रुधारा नयनी जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे जीन धिक कर्म धिक विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी. न्यायनीती करोनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रत नृप्रवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर अति पतिव्रता पुत्रभक्ता आणि सौभाग्यता. व्युत्पुत्र आणि सुरसवक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्तफळ सुडाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र आणि भद्र अति सुजान. तेणे एक मणी दिधला आणून चड किरण दुसरा. अष्टधातूचा होय होता स्पर्श होय चामीकार 52 कस. सर्प व्याघ्र तस्करवास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोकावर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरहूत.
समराग्नी जयाद्भुत नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होताती प्राणमित्र. आयुरारोग्यैश्वर्यापार चढत चालले नृपाचे. भूप तो सर्वगुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेकभाव रत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करती पृथ्वीचे भूपाळ. मनी मागो पाठविती सकळ स्पर्धाबळे वाढविती. बहुतास असह्य झाले अवनीचे भूभज एकवटले. अपार दळ घेऊनी आले वेढले नगर रायाचे. इंदिरावरा कमलदल नय त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वरमोळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राय विचारी मनात कैसा अनर्थ ओढावला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण. अतिभोगातिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा लागून तरी जाईल क्षात्रपान. युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणासिंधू कर्पूरगौर. जो दीन रक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तासी. त्यासी शरण जाऊये अवसरी जो भक्त काज कैवारी. जो त्रिपुरांतक हिमनगकुमारी प्राणवल्लभ जगतात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन. सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊनी प्रधान युद्ध करती शिवस्मरून. महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी श्रोत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परी चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विद्या वाद्य वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकीत मिळून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमारकडे घेऊन पातली.
6 वर्षांचा बाळ राजा पूजा करीत पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ. गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरोन. आपण करी गृहीच कारण. शेजारी उद्ध्वस्त तृणसदन. बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून. मृत्तिकेची वेदिका करून. दिव्य शिवप्रतिमा मांडून. करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ. लघु पाषाण आणोनी त्वरित. पद्मासनी पूजा यथार्थ. पाषाणची वाही प्रीतीने. राजपूजा मनात आठवून. पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण. धूप दीप नैवेद्य पूर्ण. तेनेची करून करीत असे. अर्ध तृण पुष्प सुवासहीन. तेची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यानासन. प्रेमभावे पूजत असे. परिमळ द्रव्ये कैची जवळ. शिवावरी उधळी मृत्तिकाच घेऊन करकमळी. पुष्पांजळी समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन. मंग मानस पूजा कर जोडून. ध्यान करती नेत्र झाकून. शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून. ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडून. पाचारती नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पाहे. तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय. चाल भोजन झडकरी. परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करून सत्वर. त्याचे लिंग आणि पूजा समग्र. निरखोनिया झोंगारिली. चाल भोजना त्वरित. म्हणून हस्तकी धरुनी ओढीत. बाळ नेत्र उघडून पाहत. तव शिवपूजा विदारली. आहा शिव शिव म्हणून. घेत वक्षस्थळ बडवून. दुःखे पडला मूर्छा येऊन. म्हणे प्राण देईन मी आत्ता. गाली प्रदाने देऊन. माता जाऊन करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून. तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून. बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळ उमारमन. अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर. झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभावरी शिखर. नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित. मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत. तव राज उपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेवली समस्त. बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन. बाळे केले प्रीती करून. षोडोपचारे पूजा समर्पून. पुष्पांजळी वाहत असे. शिवनामावली उच्चारित. बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित. प्रसन्न झाले बाळाकरे. बाळक म्हणे ते वेळी.
मम मातेने तुझी पूजा भंगली, तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणितो येथ, म्हणोनी गेला आपुल्या गृहात. तव देखिले रत्नखचित, माता निर्दिस्त दिव्यमंचकी. पाहिले स्वरूप पालटून, झाली ती नारी पद्मिन. सर्वालंकार करून, शोभायमान पहुडली. तीस बाळक जागे करून, म्हणे चल घेई शिवदर्शन. तव ते पाहे चोहीकडे विलोकून, अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरोनी दृढ बाळ, शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ, धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृही धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून, धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी, राव आश्चर्य करोनी पाहे नयनी. नागरिक जनाच्या श्रेणी, धावती बाळ पहावया. दिगांतरी गाजली हाक बहुत, बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत, जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती, नृपावनीचे संगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावरा प्रसन्न तू ते. आम्हा टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना, कैलासराणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन, प्रधाना समवेत बाहेर येऊन. सकळ रायास भेटून, आला मिरवत घेऊन. अवंती नगरीची रचना, पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीचे श्रेष्ठ जाना, उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून, शिवमंदिरा पुढे घालती लोटांगण. त्या बालकासी वदून, आश्चर्य करती सर्वही. म्हणती जै शिव प्रसन्न, तै तृणकोटी होय सुवर्णसदन. शत्रू ते मित्र होऊन, ओळंगती सर्वस्व. ग्रहीच्या दासी सिद्ध होऊन. न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन, कल्पिले फळ देती हे. मुका होईल पंडित, पांगुळा पवना पुढे धावत. जन्मांध रत्ने पारखीत, मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भनगा भाग्य परम, तोची होईल सार्वभौम. न करता सायास दुर्गम, चिंतामणी येती हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय, राजे समग्र वदती पाय. जेथे जेथे खणू जाय, तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करीती बहुवस, सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास, उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा, तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा.
धन्य नृपुराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत. वायुसुतांजनप्रिय जो जो राघव चरणारविंदभ्रमर. भूगर्भरत्न मानस संतापहार वरतारी सूत्र जनक नगर. दहन मदन दमन जो द्रोणाचळ उत्पाटन. उर्मिला जीवन प्राण रक्षण ध्वजस्तंभी बैसून. पाळे तृतीय नंदन प्रथेचा. ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागत. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदोषित साक्षात रुद्र न्यासमृत्तिका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तक ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टा कळा आकळीत जैसा अमालक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करती जय जयकार पुष्पे सरोवर वर्षती. यावरी अंजनी हृदय मज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मेल गोप राज गोकुळी. त्यांचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतोन येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळ भूषण बोलून पावला तेथेची अंतर्ध्यान. सर्व भूभज्ज म्हणती धन्य धन्य सभाग्यपान श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय नून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळविती सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देऊन बोलविले पावले स्वस्थानी. मंग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीकर चंद्रसेन आचारती. शिवरात्री उत्साह करती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करती अति शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीला अमृत ग्रंथवासर मनी देखून विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊन घाली.
विष्णुनिंदक जे अपवित्र, त्यासी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहरनिंदकासी सूर्यपुत्र, नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मनिंदा यतिवर्या श्रीभक्त कैलास चलनिवासिया, श्रीधर वरदा मुड्डानी पिया, तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसौत सज्जनाखंड, चतुर्थ अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव पर्णमस्तु. शुभं भवतु. श्रोते हो, इथे आपला चौथा अध्याय पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी शिवचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.